नमस्कार मंडळींनो, आज आपण अजून एक नाश्त्याचा प्रकारच बघणार आहोत. हाही नाश्ता अतिशय झटपट होतो. तर अगदी सोप्या पद्धतीनं, साध्या पद्धतीनं तिखट मिठाच्या पुऱ्या आपण बघणार आहोत. याच्यामध्ये मोहन वगैरे न वापरता ही पुरी छान खुसखुशीत आणि खमंग होते. तर साधी सोपी पुरी आहे तिखट मिठाची पुरी. कशी करायची तर ह्याच्यामध्ये आपण जे सामान घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तीन वाट्या गव्हाचं पीठ आहे, एक वाटी तांदळाचं पीठ आहे. या बाजूला डिशमध्ये घेतलेलं आहे दोन चमचे लाल तिखट, एक चमचा मीठ, एक चमचा ओवा, एक चमचा तीळ आणि एक चमचा कसुरी मेथी. याच्यासाठी आवश्यक लागणारं पाणी आपण घेतलेलं आहे. आता आपण हे मसाले या पिठामध्ये टाकणार आहोत. तर पीठ, तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ आधी आपण मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. आपण आधी अंदाजाने मसाले टाकूया. तर मी हे थोडे आधी कमी घेते आहे, मला जर वाटलं तर त्यानुसार मी हे वाढवणार आहे. ओवा, तीळ आणि कसुरी मेथी पूर्ण टाकलेलं आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया पाणी टाकून, आणि हे थोडं घट्टसर मळायचं, फार पातळ मळायचं नाही आपल्याला, तर हे घट्ट मळून घेऊया. आपलं हे जे पीठ आहे ते छान मळून झालेलं आहे. याच्यामध्ये मी अजून अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. याचं कारण आपण म्हणतानाच म्हणतो की तिखटा मिठाच्या पुऱ्या, याचा अर्थ लाल तिखटाचा फ्लेवर किंवा स्वाद त्याच्यामध्ये लागणं गरजेचं आहे. याला याला लाल तिखटामुळे रूप, रंग आणि चव सगळंच छान येतं, त्यामुळे अर्धा चमचा मी लाल तिखट पुन्हा जास्त टाकलेला आहे. आणि डिशमध्ये जो मसाला आणि मीठ घेतलेले होतं ते देखील व्यवस्थित सगळं लागलेलं आहे मला. तर अशा पद्धतीनं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी याला असंच ठेवून द्यायचं आणि मग छानशा पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत आपल्याला. आपलं कणिकही छान मळून झालेलं आहे. आता आपण त्याच्या छोट्या छोट्या अशा या पद्धतीनं लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि आपण थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. काही जण नुसत्या तेलावरती देखील पुऱ्या लाटतात, तर तुमच्या आवडीवर आहे त्या पद्धतीनं किंवा तुम्हाला जसं जमतंय त्या पद्धतीनं पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीनं मी सगळ्या पुऱ्या मध्यम आकाराच्या साधारण लाटून घेते आहे. फार मोठ्या नाही आणि फार लहान नाही, अशा पद्धतीनं या पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत.
पुऱ्या पोळ्या यांच्या कडा नेहमी शक्यतो पातळ ठेवायच्या, जेणेकरून त्या दिसायला सुबक दिसतात. कढईमध्ये तेल नेहमी छान तापवून घ्यायचं आणि मग त्यानंतरच आपल्याला या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपण एक एक पुरी टाकून घेऊया. गॅस मी आत्ता मुद्दामून बारीक केला कारण बराच वेळ तेल मी करेस तोपर्यंत तापवायला ठेवलं होतं. तर खरं तर पुरीला विशेष काही करावं लागत नाही, तिची तीच फुलते. तर अशा पद्धतीनं या छान फुलवून घेऊया. जर आता आपण थोडंसं मीडियम करूया गॅस. ज्यांना म्हणजे आपण खरं तर तेलाचं वगैरे काही मोहन न टाकता देखील त्या तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीत होतात आणि छान फुलतात देखील. अशा पद्धतीनं आपण एक एक पुरी छान खमंग तळून घेऊया. थोडा गुलाबी रंग आला की आपल्याला पुरी काढून घ्यायची. एका बाजूला ही दुसरी पुरी देखील आपली होत आलेली आहे. पहिली पुरी आता काढून घेऊया. सगळं तेल छान निथळून घ्यायचं आहे आपल्याला. ज्यांना अगदी एक एकच करायला जमते त्यांनी एक एकच करून घ्या. ज्यांना अशा पद्धतीनं एका वेळेला दोन करू शकतात त्यांनी त्या दोन करून घ्यायला हरकत नाही आहे. फक्त घाईघाईत पुरी कच्ची राहता कामा नये याची काळजी मात्र जरूर घ्यायची. थोडा गुलाबी रंग येणं फार गरजेचं आहे, त्यामुळे दिसायलाही सुबक दिसते, खायलाही ती छान लागते पुरी. तेल छान निथळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकतो त्यामुळे ना खरं तर या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही बघत असाल डिशमधल्या पुऱ्या आहेत त्या तुम्हाला तेलकट दिसणार नाही. एक तर मुळात मोहन नाही आहे त्यामुळे तेलकट नाही होत आणि त्या छान फुलतात, त्यामुळे अगदी मोहन टाकायलाच पाहिजे असं मुळीच नाही आहे. अशा पद्धतीनं आपण या पुऱ्या करून घेऊया.
तर अशा पद्धतीनं खमंग खुसखुशीत लाल तिखटा मिठाच्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा जरूर करून पहा. बेल आयकॉन जर दाबलेला नसेल तर जरूर बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनेलचे सगळे पदार्थ बघायला मिळतील. तर पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.